नमस्कार मंडळी, मिठाई खाण्याचा सीझन चालू झाला. अनेक प्रकारच्या मिठाई मार्केटमध्ये उपलब्ध असतात आणि खूप महागाच्या सुद्धा असतात आणि कमी पैशामध्ये आपण घरीच मिठाई बनवू शकतो. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला सांगते. एक वाटी खुसखुशीत काजू, वाटी कुठलीही घ्या, एकाच वाटीचे प्रमाण घ्यायचे.
माझ्या चारही वाट्या एकाच मापाच्या आहेत, त्यामुळे एकाच वाटीचे प्रमाण मी घेतले. तुम्ही पण तसेच करा. एक वाटी साखर, एक वाटी डेसिकेट कोकोनट आणि एक वाटी मिल्क पावडर. आता हे सर्व जिन्नस आहेत वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचे. हे साहित्य बाजूला करून दुसरे साहित्य दाखवते. पंधरा ते वीस बदाम, चार वेलची, अक्रोड वीस ते पंचवीस, पिस्ता वीस ते पंचवीस आणि काजू पंधरा. अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स काप करून घ्यायचे. वाटी बाजूला करून पोळपाटावरती प्लास्टिक पूर्णपणे रॅप करून घ्यायचा. ही पूर्वतयारी पहिली करून घ्यायची आहे. आता पुढची तयारी करूया. मिक्सर जारमध्ये काजू घालून घ्यायचे आणि प्लस मोडवरती ठेवून अशा प्रकारे वाटून घ्यायचे. काजूची पूर्णपणे बारीक पावडर झाली पाहिजे, जरासुद्धा त्याच्यामध्ये काजूचा दाणा दिसता कामा नये. काजूची पावडर आता बाऊलमध्ये काढून घ्यायची. काजूची पावडर घालायच्या अगोदर भांडं पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं, मग काजूची पावडर भांड्यामध्ये घालून घ्यायची. आता मिक्सर जारमध्ये खोबरं घालून घ्यायचे. हे खोबरे बारीक तर आहे पण याच्याहीपेक्षा बारीक झाले पाहिजे. तर अशा प्रकारे यालासुद्धा प्लस मोडवरती खोबरे बारीक करून घ्यायचे. वाटलेले खोबरे बाऊलमध्ये काढून घेतले. हे बघा किती बारीक भुगा झाला आहे खोबऱ्याचा. आता मिक्सर जारमध्ये साखर घालून घ्यायची. साखरेबरोबरच वेलचीचे दाणे घालून घ्यायचे. वेलचीचे दाणे आणि साखर एकत्रित करून बारीक पावडर झाल्यानंतर साखर बाऊलमध्ये काढून घ्यायची. मिल्क पावडर बाऊलमध्ये घालून घ्यायची. आता हे सर्व साहित्य एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. आता याच्यामध्ये रूम टेम्परेचरचं दोन चमचे दूध घालून घ्यायचे. दूध जास्त नाही घालायचे. दूध घातल्यानंतर सर्व जिन्नस एकत्रित करून मळून घ्यायचे. दोन किंवा तीन चमचे दूध घालून घ्या.
आणि अशा प्रकारे एकत्रित करून त्याचा गोळा करून घ्यायचा. हे पीठ आता चिवट दिसत आहे, याला जरा तुपाचा हात लावला तर पिठाचा चिवटपणा निघून जातो. घट्ट तूप घ्यायचं आहे हाताला लावून. तळून घेतलेले तुपाचा वापर नाही करायचा. तर अशा प्रकारे तूप लावून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आणि चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ चांगले घट्ट मळून झाल्यावर याला आता पोळपाटावर घ्यायचे. म्हणूनच पोळपाटाला प्लास्टिक लावून घेतले. डायरेक्ट जर पीठ घेतले तर पोळपाटावर चिकटून जाते. तो थोडेसे हाताने याला स्मूथ असे मळून घ्यायचे चांगल्या प्रकारे. एक ते दोन मिनिट चांगले पीठ मळून झाले तर याचे दोन भाग करून घ्यायचे. एक भाग बाजूला ठेवायचा आणि एक भाग अशा प्रकारे गोल गरगरीत गोळा करून घ्यायचा. आता हा गोळा प्लास्टिकच्या रॅपमध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि याला बाजूला ठेवून देऊया. दुसरा गोळा पोळपाटावर ठेवून एक थेंबभर फूड कलर टाकायचा. रंग तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जो आवडेल तुम्हाला तो घ्या. माझ्याकडे लाल रंग अवेलेबल होता म्हणून तो रंग मी वापरला. सर्व बाजूनी पिठाला रंग लावून झाल्यावरती गोल गरगरीत गोळा करून घेतल्यावर याला सुद्धा प्लास्टिकच्या रॅपमध्ये गुंडाळून घ्यायचा. याला पंख्याखाली किंवा फ्रीजमध्ये अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचा आहे. अर्धा तासानंतर प्लास्टिकचा रॅप काढून टाकायचा. आता तुम्हाला मी दोन प्रकारची मिठाई दाखवणार आहे. सुपारीच्या खांडा एवढा गोळा घेऊन चांगला हातावर गोल गरगरीत करून घेतल्यानंतर अशा प्रकारे खोलगट वाटी करून घ्यायची. भरताना आपण वाटी बनवतो तशा प्रकारे वाटी करून घ्यायची. आता याच्यामध्ये लाल रंगाचा गोळा घेऊन थोडा कमी घ्यायचा, वाटीमध्ये बसला पाहिजे. तो सुद्धा असा गोल गरगरीत करून वाटीमध्ये ठेवून द्यायचा. लाल रंगाचा गोळा चांगला बोटाने चांगला दाबून घ्यायचा खोलपर्यंत. हळूहळू करून वाटीचे तोंड बंद करून घ्यायचे. पूर्णपणे बंद झाल्यावरती हातावर ठेवून पूर्ण असा गोळा करून घ्यायचा, पेढ्यासारखा आकार द्यायचा त्याला आणि थोडा हाताने मध्ये दाबून घ्यायचे. छान असा शेप झाल्यानंतर सुरी घ्यायची, सुरीने त्याचे चार भाग करून घ्यायचे, पण अलगदपणे, हाताला सुरी लागता कामा नये, सांभाळून करायचं आहे. तर अशा प्रकारे चार भाग करून घ्यायचे. दिसायला मिठाई बघा किती सुंदर दिसत आहे आणि थोडा जाड असलं तरी चालेल भेग त्याची.
सुरीने कापताना भेग मोठी करून घ्यायची, म्हणजे डिझाईन दिसली पाहिजे. याला अजून छान दिसण्यासाठी याच्यावरती सुकामेव्याचे काप घालून घ्यायचे. अशा प्रकारे मी अजून आठ नऊ मिठाईचा आकार बनवणार आहे. आता याला मी बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी ही मिठाई बनवून घेतली. आता दुसरी डिझाईन दाखवते. इथे मी सिलिकॉन चॉकलेटचा मोल्ड घेतला आहे. त्याच्यामध्ये दोन रंगाची एकत्रित करून एक मिठाई बनवायची. तर पहिला मी लाल रंग घालून घेतला आणि आता सफेद रंगाचा घेते गोळा. हातावर घेऊन थोडेसे गोल आकार द्यायचा, नंतर साच्यामध्ये घालून असं चांगले दाबून द्यायची. आता फक्त लाल रंगाची मिठाई बनवायची. अशा प्रकारे मोल्डमध्ये घातल्यानंतर ताबडतोब काढतासुद्धा येते आणि सहज निघत आहे. ट्रेला तूप लावायची सुद्धा गरज नाही लागली. तर अशा प्रकारे सर्व मिठाई मी प्लेटमध्ये काढून घेतली. दोन प्रकारच्या डिझाईन आणि तीन कलरमध्ये मिठाई बनवली आहे. पहिली जी मिठाई बनवली तिला मी तोडून दाखवते. मध्ये बघा कसा मस्त लाल रंग दिसत आहे आणि ड्रायफ्रूट्स पण आहे त्याच्यामध्ये. दिसायला मिठाई जितकी छान दिसते तितकीच स्वादिष्ट झाली. एक माझ्याकडून चूक झाली, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. पूर्णपणे पीठ घट्ट मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण काप केलेला सुकामेवा होता तो अर्धा त्याच्यामध्ये घालून पीठ चांगले मळून घ्यायचे. त्याच्यानंतर मिठाई बनवायला घ्यायची. आणि रक्षाबंधनसाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.